लोकमान्य टिळकांचे पणतू डॉक्टर दीपक टिळक यांचं पुण्यात निधन, पुण्यातील राहत्या घरी घेतला अखेरचा श्वास. लोकमान्य टिळकांचे पणतू आणि केसरी वृत्तपत्राचे संपादक दीपक टिळक यांचं पुण्यातील राहत्या घरी अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांचं वय वर्ष चौऱ्याहत्तर होतं. दीपक टिळक हे टिळक महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलपती होते. त्याबरोबरच अनेक संस्थांचे ते विश्वस्त होते. आठ ते अकरा या कालावधीत त्यांचे पार्थिव अंत्यदर्श दर्शनासाठी केसरीवाड्यात ठेवण्यात येईल. बारा वाजता वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात येईल. आज बुधवार दिनांक सोळा जुलै रोजी पहाटेच्या सुमारास त्यांनी पुण्यातील राहत्या घरी अखेरचा श्वास घेतलाय. वृद्धापकाळाने त्यांचे निधन झाल्याची माहिती आहे. डॉक्टर दीपक टिळक यांच्या पश्चात काँग्रेस नेते असलेले सुपुत्र रोहित टिळक, कन्या, नातवंडे असा परिवार आहे. आज बुधवार दिनांक सकाळी आठ ते अकरा वाजण्याच्या दरम्यान त्यांचे पार्थिव अंत्यदर्शनासाठी टिळकवाड्यात ठेवण्यात येणार आहे. दुपारी बारा वाजल्यानंतर त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. वैकुंठ स्मशानभूमी येथे अंत्यसंस्कार करण्यात येतील. डॉक्टर दीपक टिळक हे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचे पणतू होते. केसरीचे विश्वस्त संपादक पद देखील त्यांनी भूषवलं होतं. डॉक्टर दीपक टिळक हे काही काळ टिळक महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलपती देखील राहिले आहेत. दोन हजार एकवीसमध्ये जपान सरकारच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाकडून जपानी भाषेच्या प्रसारासाठी केलेल्या उल्लेखनीय कार्यामुळे त्यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं होतं. Bureau report, S B N Marathi, Pune.